प्रत्येक क्षण समाजासाठी, प्रत्येक क्षण विकासासाठी एकच ध्यास, आलास जिल्हा परिषद मतदारसंघाचा विकास. आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करणारे युवकांचे नेते माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार. उच्च शिक्षित व सुसंस्कृत व्यक्तिमत्व असणारे माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार. गावच्या विकासासाठी अहोरात्र झटणारे माननीय श्री शंकर कुंभार. कसलीही अपेक्षा न ठेवता प्रत्येकाला खुल्या मनानं मदत करणारे माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार. स्वतःसाठी नाही, नागरिकांच्या कामासाठी लढणारे माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार. आपला, तुमचा, सर्वांचा हक्काचा आपला माणूस माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार. आलास जिल्हा परिषदेचे लोकनेते माननीय श्री डॉक्टर शंकर कुंभार सर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तनिष्का डेव्हलपर्स, जयसिंगपूर. देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नापन्ना कुंभार प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. माननीय डॉक्टर शंकर कुंभार सर मित्रपरिवार, शिरोळ तालुका. हॉटेल परखिन, जुना धामणी रोड, स्फूर्ती चौक, सांगली.